कशा आहात सर्वजण, बरे आहेत का? तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर तुमच्यासोबत आज मी एक छान असं रेसिपी शेअर करणार आहे. बघा तर पहिलं तर मी सकाळी उठले, देवपूजा करून घेतली. देवपूजा करून घेतल्यानंतर म्हणजे दिव्यामध्ये छान असं फूल तयार झाले होते. नंतर परत दिवसभरचे पूर्ण काम करून घेतले. काम करून घेतल्यानंतर दुपारच्या वेळेस हा हा शाळेतून आल्यावर नंतर याचा होमवर्क घेतल्यावर नंतर त्याला खायचे होते समोसे, म्हणून म्हटले की घरात आपले बटाटे आहेत त्यापासूनच आपण घरात करून द्यावं म्हणून. बघा तर मी दोन चार मिरच्या घातले व लसूण घातले व नंतर अद्रक घातले व आपले धने असं धने घातले व जिरे घातले व ओवा घातले. ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. बारीक करून घेतल्यानंतर इकडं मी समोसाचं पीठ करण्यासाठी मी अर्धे वाटी मैदा घेतले व अर्धे वाटी आपले गव्हाचे पीठ घेतले होते. त्यामध्ये ओवा घालून व मीठ घालून त्यामध्ये असं छान असं त्याचा गोळा बनवून घेतले आहे. बघ छान असं थोडं थोडं तेल लावून असे मालिश करून घेतले व दहा पंधरा मिनटं असे त्याला भिजण्यासाठी ठेवून घेतले. व बघा तर इकडं आपलं पीठ भिजण्यासाठी ठेवलं होतं. इकडं मी फोडणी द्यायला घेतले व इकडं कढई ठेवले, कढईमध्ये तेल ओतून घेतले व आपण मिक्सरमध्ये ते बारीक करून घेतले होते ना, ते ते इकडं मी सर्व मिक्स ह्याच्यामध्ये काढून घेतले व छान असं तेलामध्ये त्याला परतून घेतले. छान असं लालसर होस तर त्याला असे परतून घ्यायचे. तुम्ही थोडेसे आपले लाल मिरची घातले व गरम मसाला घातले व हळद घातले त्यामध्ये छान घालून व मीठ घालून त्यामध्ये छान असं परतून घेतले व कढीपत्ता घातले त्यामध्ये लाल होस तर छान असं त्याला परतून घेतले व कमी हवेवरती ठेवून एवढं परतून घेतल्यावर माझ्याकडे वाटाणे होते व आपले ते वाटाणे सोलून घेतले. वाटाणे होते ते वाटा फ्रेश वाटाणे होते व फ्रेश वाटाणे त्यामध्ये घालून घेतले, छान असे परतून घेतले व आपला बटाटा होता, बटाटा त्याला असं छान असं किसून घेतले. किसून घेतल्यावर ते छान आपले समोसे बनतात. मग त्याला असं किसून घेतले. किसून घेतल्यानंतर त्याला परतून घेतले व छान असं परतून घेतले. वरतून अजून थोडं मीठ घालून त्यामध्ये छान असं कमी हवेवरती त्याला परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर परत माझ्या मुलाला ना त्याला समोसे, त्याला बाहेर जायचे होते समोसे खाण्यासाठी. तो खूप हट्ट करत होता की आपण बाहेर जाऊया खम समोसे खाण्यासाठी. पण म मी म्हटले की एवढं उन्हा उन्हामध्ये कुठं जायचं, पण नको म्हटले. म्हणून म्हटलं की त्याला आज घरातच समोसे बनवून द्यावं खाण्यासाठी. मग मी इकडं घरातच बनवण्यासाठी का समोसा घेतला. पण आपण जर वरतून त्याच्यामध्ये हिंग टाकलं ना तर खूप छान असं त्यात चव येते. वरून असे कोथिंबीर घालायचे, कोथिंबीर छान असे भरपूर असे कोथिंबीर घालायचे. कोथिंबीर घातल्यावर खूप छान असे ते सुगंध येते. छान कोथिंबीर घातल्यावर छान जर कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये असे छान असे सुगंध होते भरपूर. असं कोथिंबीर घालून छान असे त्याला हलवून घ्यायचे, त्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचे. आपल्या इकडे तयार झाल्यावर ते आपल्या आपण इकडे बघू आपले पीठ भिजले का नाही. इकडं आपलं पीठ असे छान असं भिजलं तर मग अजून एकदा मी पीठ काढून घेतलं, त्याला बाहेर काढून घेऊन छान असं त्याची असं मालिश करून घेतले. नंतर इकडं मी गोळा बनवून छोटंसं गोळा घ्या बनवून घेतलं, असं लाटून घेतले.
छान असं मी छोटंसंच लाटून घेतलं. लाटून घेतल्यानंतर त्यामधून असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे व नंतर त्या असे त्रिकोण असं त्याचे असं गडी घालून घ्यायचे, त्याला पाणी लावून थोडेसे त्याला चिटकून घ्यायचे. व नंतर त्यामध्ये आपण ते आपलं बटाटे सारण जे बनवलं होतं ना त्यामध्ये भरून घ्यायचे. थोडं थोडं भरले भरायचे, पूर्ण असं आपण भरले ना मग ते बाहेर येण्याचे, आणि त्यामध्ये थोडं थोडं भरून घ्यायचे. छान असं त्याला लॉक करून घ्यायचे. अजून एक दुसरी पद्धत दाखवते बघा तुम्हाला. मग ते आपण त्यामध्ये ठेवायचे आणि परत असे वरतून त्याला असे लॉक करून घ्यायचे. नंतर छान असं दाबून त्याला असं आपले तेल कमी तेलामध्ये कमी म्हणजे आपलं कमी हवावरती त्याला असे गोल्डन कलर येईपर्यंत असं त्याला छान असे तळून घ्यायचे. मग असं गोल्डन येईपर्यंत तळून घेतल्यानंतर बघा असे मी पूर्ण समोसे बनवून घेतले. सॉससोबत खा सॉससोबत किंवा आपण चटणीसोबतही खाऊ शकतो. तर असे मी मुलांना दिले खूप आवडून. घरच्या घरी सोप्या पद्धतीनं मी असे त्यांना समोसे बनवून दिले बघा खाण्यासाठी.